अरे बंद कर वासाड्या, आग लागली तुझ्या तोंडाला. ती एंट्रीलाच गाणं वाजवलास, मग स्किट मध्ये काय करू? वासाडी पडली तुझ्या तोंडावर. हा मॅडम, आते हो काय?
या या, बसा.
हा मॅडम, तुम्हाला स्मॉल भरू की लार्ज भरू?
एक्सक्यूज मी, काय चाललंय तुमचं हे?
हा काय म्हणजे तुम्ही म्हटलं बसा, बट आता सुरुवात करूया.
कोण आहात तुम्ही? हा, काय काय करताय काय तुम्ही हे? बसा ह्या शब्दाचा अर्थ बसा, खुर्चीत बसणे असाच होतो. तुमच्यासारख्या रोज बसणाऱ्या माणसांनी ना बसा या शब्दाचा अर्थच बदलून टाकलाय.
सॉरी सॉरी, चुकलं माझं. बरं, मी प्रभाकर मोरे, सचिनचा बाप.
बर, कोण सचिन?
हो, सचिन गावडे.
एक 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 मिनिट, मला एक सांगा, सचिन गावडेचा बाप प्रभाकर मोरे कसा असू शकतो?
हा बरोबर आहे. ती गंमत काय झाली माहिती काय, काल ना स्क्रिप्ट आलं ना तर नावावर ना आमच्यात भांडणं झाली.
हा, कशाला?
कशाला म्हणजे काय, तो म्हणाला की माझं करिअर आहे ना सचिन गावडे या नावान झालेलं आहे.
हा
मी म्हटलं माझं पण करिअर प्रभाकर मोरे या नावान झालेलं आहे.
हा, मग
हो, तुम्हाला सांगतो, करिअर एवढ्या टोकाला गेलेला आहे ना, कोण माघार घ्यायला मागितच नव्हता.
मग
नाही, शेवटी म्हटलं जाऊ दे, तू गावडे मी मोरे. आलं काय लक्षात तुमच्या? काय आहे, स्किटची माती झाली तरी चालेल, पण करिअरची माती होता का म्हणे. काय समजले?
मोरे, करिअरच्या ह्या टप्प्यावर आल्यावर सुद्धा तुम्हाला असं वाटतंय का आपल्या करिअरची माती झालेली नाहीये?
हा म्हणजे
अहो म्हणजे काय, करिअरला स्थिरता देण्यासाठी आजही तुम्हाला शालूला झोका द्यायला लागतोय रोज. तेव्हाच तुमच्या लक्षात यायला हवं होतं की करिअरची केव्हाच माती झालेली आहे.
बोलता काहीतरीच काय, तुम्हाला स्किट मधलं बोला ना.
म्हणजे काय? हा
हा, आणि मी तुमच्या करिअर बद्दल बोललो ना तर तुमच्या बिल्डिंगलाच काय, तुमच्या ऍक्टिंगला पण ओसी मिळायची नाही.
मोरे,
माना शिकवतायत. हा काय, हा काय मिळाली ओसी? मिळाली, मिळाला पोझिशन.
माझ्या मैत्रिणीला 2 वर्षानंतर ओसी मिळून घर मिळालं, मलाही मिळेल.
हा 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 ठीक आहे.
हा,
मला इथं कशासाठी बोलवला माय?
तुम्ही तुमच्या मुलाला बोलवा, चला.
काही गरज आहे त्याची?
म्हणजे काय
नाही, तसं आपण दोघं ना, आपण डायलॉग बोलू ना.
मोरे?
अहो त्याला दोनच डायलॉग आहे, नंतर त्याचा डबिंग करू आपण. काय समजलं?
नाही मोरे, त्याला इथे आज बोलवायलाच पाहिजे, कारण त्याची 35 माणसं इथे आलेली आहेत.
हा हो का? काय म्हणता काय?
हो.
तुम्ही जर त्याला इथे बोलवलं नाहीत ना तर ही सगळी माणसं आपलं स्क्रिप्ट काही होऊ देणार नाहीत.
हा. हो.
मोरे, मला एक गोष्ट सांगा, इतकी वर्ष तुम्ही काम करतायत हा, पण चिपळूणकर एकतरी आलाय का माझा मोरे माझा मोरे असा करत आलाय?
हा हा हो. नाही नाही.
त्याचे बघा 35 माणसं आलेत, आलेत ना?
हा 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 हा.
म्हणून त्यांनी स्वतःचं आडनाव बदललेलं नाहीये, गावडेच ठेवलंय.
वय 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 बरोबर बरोबर.
बोलवा त्याला.
ए सचिन, ए बाबा सचिन, अरे ह्या 35 लोकांसाठी तरी ये. आलाय आलाय.
ये बाळ, बाळ सचिन, बस, ये बस.
हा.
मॅडम, लार्ज भरू का स्मॉल भरू?
आग लागली तुझ्या तोंडाला वासाड्याची. तिथं सक्का बाप असताना परक्या बाईला विचारतोस स्मॉल भरू का लार्ज भरू? माझ्यासाठी लार्ज भर.
मोरे, कोण आहात तुम्ही बापले? काय चाललंय काय तुमचं? हा? ही शाळा आहे, गोष्ट ठेवा त्या सगळ्यात पहिल्यांदा.
होय, शाला शाला मेल्या उचल शाला माहितीये तुला? हा ठेवला सगळं. हा हा बर.
आणि माझ्या बोलण्याकडे जरा नीट लक्ष द्या. मी डॉक्टर सुहास परांजपे, मानसोपचार तज्ज्ञ.
हा
काल शाळेमध्ये काही मुलांची IQ test घेण्यात आली.
काय तर? हा ते हा हा हा
IQ test घेण्यात आली, बुद्ध्यांक काय आहे ते जाणून घेण्यात आलं. तर ज्यांचा बुद्ध्यांक कमी आहे, IQ test कमी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आम्हाला शाळेने बोलवलेलं आहे.
हा हा.
ओके, म्हणजे त्या मुलांशी बोलून त्यांचे काय प्रश्न ते जाणून घेऊन मग त्याच्यावर उपचार करायचे आहेत. जगामध्ये सगळ्यात कमी बुद्ध्यांक हा टर्की ह्या प्राण्याचा आहे.
बापरे हो.
पण मोरे,
हा
तुमच्या मुलाचा बुद्ध्यांक त्याच्यापेक्षाही कमी आहे.
काय सांगता बाई काय ह्याचा कमी आहे?
हसताय हो
हो तरीच ह्याला मित्र ठरकी बोलतात. हो द्यावं ठरकी ठरकी बोलतात माहिती आहे?
मोरे, ठरकी आणि टर्की याच्यात फरक आहे.
हा
टर्की ना हा पक्षी, जाऊ दे.
जाऊ.
मला एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्हाला तुमच्या मुलाबद्दल काय वाटतं?
हा हा. मला वास्तविक ना हा इथं यायला नको पाहिजे होता.
का?
म्हणजे कसं आपल्यात गप्पा गोष्टी झाल्या असत्या, आपली मनं जुळली असती, मग पुढे जाऊन आपण लग्न केलं असतं काय?
हा मोरे, काय फालतूगिरी आहे तुमची. साधा प्रश्न आहे, तुम्ही त्याचे वडील आहात म्हणून विचारलेला. तुमच्या मुलाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हो हो ते
हा
मॅडम,
अच्छा ते
ए?
हे बघ बापूस, तू बोलतेस म्हणून मी जातय, मग कर या बाईशी लगीन.
हा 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 हा.
ए?
अरे पण त्यांनी तयार व्हायला नको लग्न करायला माझ्या बरोबर.
काय?
अरे ती तयार होईल.
अरे ए, काय चाललंय तुमचं? माझ्या लग्नाबद्दल काय चर्चा करताय दोघ जण?
होय होय.
आपण ह्याच्यासाठी इथे जमलेलो नाही आहोत.
मग
तुमच्या मुलाचा बुद्ध्यांक कमी आहे ना, त्यामुळे काहीतरी आपल्याला उपचार करायचे त्याच्यावरती, त्याच्यासाठी जमलोय ना.
याचा ब ब हा
बाळा सचिन, आता ना आपण काही खेळ खेळायचे. हा, तू खेळशील ना माझ्यावर खेळ?
हो हो हो.
ओके.
हा हा
हे बघ, आता तू ह्या कोपऱ्यामध्ये जायचं. जा.
हा, त्या कोपऱ्यात जा, आपण इकडं कोपऱ्यात जाऊया.
कशाला
इकडं कोपऱ्यात पाठवलं काहीतरी वेगळं मनात आहे ना तुमच्या?
मोरे? काही माझ्या मनात वेगळं बिगळं नाहीये, तुम्ही गप्प बसा. बाळा, तू त्या कोपऱ्यात जायचं आणि असं इमॅजिन करायचं की आपण बाथरूम मध्ये आलेलो आहोत आणि बाथरूम मध्ये असं इमॅजिन करायचं की आपण आंघोळ करतोय.
हा हा.
हा, करशील? जा, चल. व्हेरी गुड, चल. काय?
मॅडम तुम्ही तिकडे बघा ना,
कशाला?
तुमच्या समोर कपडे काढायला लाज वाटते मला.
अरे बाळा, खरे खरे कपडे नाही काढायचे, इमॅजिन करायचं मनातल्या मनात की मी आंघोळ.
मॅडम मॅडम मॅडम, त्याला नाही इमॅजिन काय म्हणता होता यायचं करायला.
का नाही जमणार?
मी माझ्या मनात इमॅजिन करतो आणि मग तो त्याचे कपडे घालेल. काय समजले?
मोरे प्लीज शांत बसा ना तुम्ही. त्याला त्याला करू दे, तो करेल. हा, आपण त्याच्यासाठी आलो ना इथे.
जमलं नाही?
हा ए बाळा, करशील ना?
हा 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 हा
किती ग गोड. जा जा जा. हा जा. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, शाबास शाबास.
हा.
हे काय करतोयस तू सचिन?
मॅडम गिझर लावलाय ना, हा पाणी गरम व्हायची वाट बघते.
नल कोण? नल तुझा बापूच चालू करणार वासाड्या.
मोरे ओरडू नका.
नल चालू कर बाईला. अरे मॅडमचा गिझर पेटल माहितीये तुला?
मोरे
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
मोरे
आतापर्यंत 4 गिझर ह्यांना फोडलेला आहे, ह्यांचा गिझर फोडतोय तू वासाड्या.
मोरे, मारू नका त्याला.
फोडशील गिझर, फोडशील.
अरे बापूस, मला मारतो का ना तू?
हा का आलं?
अरे लाईट गेले ना, मग मी ना लाईट येण्याची वाट बघताय म्हणून गिझर चालू केलाय मी.
लाईट गेली आहे.
अरे काय फालतूगिरी चालली तुमची. कसला गिझर, कसले लाईट. हे बघा, जास्त काही गोष्टी करू नका, फक्त आंघोळ करतोय असं इमॅजिन करा, कळलं का?
हो हो
तेवढंच करायचंय. कसं आहे ना बाळा, आपल्याला हे जाणून घ्यायचंय की रोजच्या जीवनामधल्या ज्या गोष्टी असतात ना त्याचा आनंद तुम्ही किती लुटताय का त्या मेकॅनिकली सगळ्या गोष्टी करतायत, हे जाणून घ्यायचं की नाही?
हा हा होय होय.
हो की नाही? म्हणून मग आपल्याला तसं करायचं. आता कळेल ना तुला?
नाही नाही, त्याला नाही जमणार. इमॅजिन आंघोळ कधी केलेलीच नाही ना. मी घालतो का नाही आंघोळ त्याला?
मोरे, तुम्ही करून दाखवता, तुम्हाला जमेल?
मी करून दाखवून त्याला. हा हा जमेल.
बाळा, आता बाबा तुला करून दाखवतील.
हा कमी.
इमॅजिन करून आंघोळ कशी करतात.
हा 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 बस.
तू ये इकडे मोरे, प्लीज या.
हा.
हा बघा आता बाबा काय करतायत.
अगं शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, बुगडी नाही आणली रुसली समायना, बुगडी नाही आणली रुसली समायना, शालू.
काय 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 झालं मोरे, काय झालं?
पाणी थंडगार आहे का नाही?
हा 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 हा
साबण कुठे गेला?
साबण पडला, साबण पडला, साबण कुठं आहे, साबण कुठं आहे? ए सुभाष, सुभाष साबण दे ना, साबण दे ना, साबण दे ना.
मी कशाला साबण देऊ?
मी असाच बाहेर ना सांगून ठेवतो तुला, लवकर साबण दे.
ओ मोरे, काय बोलताय?
आई दे ना साबण.
मी आई नाहीये तुझी, आई नाहीये मी तुझी. मोरे हा घ्या साबण. मोरे, मोरे, मोरे हात सोडा माझा.
अगं कशाला हात सोडायला हवा? सचिनचं लक्ष नाही राहा इथेच.
बापूस माझं लक्ष आहे,
मोरे लाज वाटते का? हात सोडा माझा आधी.
हो लाज वाटायला कशाला पाहिजे? तुम्हीच म्हटले ना जगण्याचा आनंद शोधा म्हणून, मग जगण्याचा आनंद शोधतोय रोज का नाही याच्या आईच्या रूपात आनंद शोधतो. आज म्हटलं वेगळा तुमच्या रूपात आनंद शोधूया कशा.
मोरे हात सोडा पहिल्यांदा, आणि पहिल्यांदा बाहेर व्हा, पहिल्यांदा बाहेर व्हा.
हो बाहेर का माझा पोरगा बाहेर आहे, माझ्या अंगावर कपडे कुठं आहेत?
अगं बाई होश. मोरे पहिल्यांदा कपडे घाला आणि बाहेर या.
अगं शालू त्याशिवाय काय होणार आहे काय करिअर माझा?
गाणं नका म्हणू. हे काय आता?
ते इमॅजिन मधून बाथरूम फोडून टाकलं, केबिन मध्ये कशाला बाथरूम उगायचं?
काय फालतूगिरी मोरे? बर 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 ठीक आहे, आपण हा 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 खेळ नको खेळूया, नको.
हा नको.
आपण एक काम करूया, मी प्रश्न आणलेत काही, त्याची उत्तरं द्या तुम्ही मला.
हा काय द्यायची?
ओके, उत्तरं द्या प्रश्नाची मला.
हा हा
पहिला प्रश्न आहे असा, तुम्हाला स्वतःच्या आयुष्यात सगळ्यात जास्त काय आवडतं?
चेक चेक
स्किट जर चांगलं झालं ना तर त्याच्यानंतरच मिळणार आहे चेक तुम्हाला.
लक्षात घे, आता चांगलं करायला.
हा ऐका, सगळ्यात जास्त काय आवडतं तुम्हाला?
हा
म्हणजे काय, समाधान की आनंद?
समाधान.
गुड. तुला?
माझं पण तेच समाधान.
हा
चला, ह्या मुद्द्यावर का होईना तुमचं एकमत झालेलं आहे.
अरे कसला एकमत वासाड्या, तुला किती वेळा सांगितलंय समाधानचा नाद सोड, आनंद आहे ना, बस समाधान कशाला पाहिजे तुला वासाड्या?
मोरे, मोरे मारू नका त्याला तुम्ही.
काय मारू नको?
अहो समाधान, समाधान आणि आनंद या दोन गोष्टी आहेत ना फक्त.
अहो कसल्या दोन गोष्टी. हो आमच्या एरियामध्ये ना समाधान नावाचा बार आहे, तिथं मी रोज बसतो. या वासाड्याला 100 वेळा सांगितला तिकडं आनंद आहे तिकडं जाऊन बस, थोडा लांब आहे गेलास तर काय होईल, समाधान पाहिजे तो समाधान बसतो.
अरे बेवड्यानो थांबा जरा, सतत काय चाललं तुमच्या दारूच्या गोष्टी?
हो एवढ्यानं
याच्यासाठी आलेलं नाही होत आपण. आणि मोरे आता गप्प बसायचं, एक शब्द जरी बोललात ना तर बघा.
मी होय चाल
बाळा आता सगळे प्रश्न तुला विचारणार आहे. हा मोरे, बोलायचं नाही, तू प्रश्नाची उत्तरं देशील ना?
नाही नाही कुठं
हा
ओके, मला सांग ना सचिन, तुला असं सगळ्यात जेलसी कुणाची वाटते रे?
म्हणजे
अशी जळजळ जळजळ? हा,
जलजल, ते शेंगदाणे खाले ना तर जाम जलजल होते.
ऍसिडिटी नाही रे डुकरा, ऍसिडिटी नाही, राग. असा राग कुणाचा येतो तुला?
राग, माझ्या पुरांचे कोणी शेंगदाणे खाले ना तर मला जाम राग येते.
हा तसं नाही, तसं नाही, असं पित्त कधी खवळतं तुझं? पित्त कधी खवळतं तुझं?
पित्त असे शेंगदाणे जास्त खाले ना तर जाम पित्त ना खलवलतंय.
म्हणजे आवडतं काय सगळ्यात जास्त तुला?
शेंगदाणे.
याच्या व्यतिरिक्त काय आवडतं?
खरे शेंगदाणे.
म्हणजे तुला भीती कशाची वाटते रे? भीती भीती कशाची वाटते?
भीती? भीती?
हा.
एक पॅक जर असा राहिला ना आणि शेंगदाणे संपले ना तर मला त्याची जाम भीती वाटते.
तुला किळस किळस कशाची वाटते? किळस.
ते खवट जे शेंगदाणे असतात ना, ते दातात अडकले ना, ते जाम असं ते.
अख्ख्या जगात काय फक्त शेंगदाणेच आहेत? अख्खं जग काय शेंगदाण्याने भरलंय? दुसऱ्या काय गोष्टी नाहीत?
नाही तर काय, वासाडा नुसता शेंगदाणे शेंगदाणे करीत बसलाय. तुम्हाला मॅडम सांगतो ना, मी शेंगदाण्याला हातच लावत नाही. काय माहितीये मला ना शेजवान चकली आवडते. समज काय समज
तुम्ही दोघं इथनं जा.
नाही जा कसा काय तर ऐकू ह्याचा काय आहे ना काय झालेला, तर आपण तर बदलून घेऊया, नवीन बसवूया. किती पैसे लागतील मला सांगा, फक्त किती पैसे लागतील सांगा. आपल्याकडे लय पैसा आहे, आपल्या पोरासाठी आपण तेवढं करू.
नाही,
काय जमाजली? हा कसली
एक गोष्ट लक्षात आली माझ्या, ह्याच्या आयक्यूचा प्रॉब्लेमच नाहीये, तुमच्या आयक्यूचा प्रॉब्लेम आहे.
नाही होय काय?
कारण तुमच्या जीन्स मधनच या गोष्टी इकडे आल्या आहेत ना.
नाही पण मी जीन कुठे घालतोय? फॉर्मल पॅन्टीनी लुंगी घालतो का रे?
निघा पहिले ते पोरे, निघा पहिले ते, निघा.
अरे अरे चल बा, अरे मॅडम भडाकल्या.
बेवड्याला निघा.